नमस्कार, आपण पाहत आहे Bhandafod News. एका दमात भ्रष्टाचारी कोमात. सोशल मीडिया, कर्जबाजारी, गुन्हेगारी, सट्टेबाजी, चोरी, मटका, जुगार, दारू, सावकारशाही, न्यायाच्या प्रतीक्षेत प्रशासन. Bhandafod News, एका दमात भ्रष्टाचारी कोमात.
पोटासाठी लढणारी ती टँकर खाली चिरडली. हलाखीच्या जीवनाशी झुंज देत असताना काळाने घातला घाला. उदरनिर्वाहासाठी अहोरात्र कष्ट करणाऱ्या टाकळी हाजी, तालुका शिरूर येथील वंदना कैलास घोडे, वय बेचाळीस, या महिलेचा शुक्रवार दिनांक बारा सकाळी अकरा सव्वा अकराच्या सुमारास बेल्हा जेजुरी महामार्गावरील महादेववाडी केंदूर इथं भीषण अपघातात जागीच मृत्यू झाला. टँकरच्या चाकाखाली चिरडल्यानं त्यांच्या संघर्षमय जीवनाचा करुण अंत झाला. पाच ते सहा वर्षापूर्वी झालेल्या पतीच्या अपघाती निधनानंतर दोन मुलींचे लग्न आटोपून एकुलता एक मुलगा दत्तात्रेयच्या सहवासात वंदना घोडे आयुष्याचा गाडा रेटत होत्या. घर चालवण्यासाठी टाकळी हाजी येथील बँका, पतसंस्था, सोसायटी, सोनारांची दुकानं, दवाखाने अशा ठिकाणी साफसफाईचं काम करून उदरनिर्वाह करत होत्या. मुलगा दत्तात्रय हा पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक टाकळी हाजी शाखेत कंत्राटी कामगार म्हणून काम करतो. आजी, आजोबा, वडील आणि आता आई हरपल्यानं दत्तात्रय मात्र आता एकटा पडलाय. शुक्रवारी बांधकाम मजूर कल्याण योजनेतून पाबळ इथं भांड्यांचं वाटप होत असल्यानं वंदना गावातील तरुण लक्ष्मण उर्फ पिंटू घोडे यांच्यासोबत दुचाकीवर पाबळला गेल्या. तिथं भांडी उपलब्ध न झाल्यानं ते केंदूरकडे चालले होते. मात्र महादेववाडीजवळ त्यांच्या दुचाकीला भरधाव टँकर एम एच चौदा एल एक्स चौसष्ट सहासष्टने धडक दिली. दुचाकी घसरून लक्ष्मण कडेला फेकला गेला, तर वंदना रस्त्यावर पडल्या. यावेळी वेगानं टँकर पुढे गेल्यानं चाकाखाली वंदना चिरडल्या गेल्या. त्यांचा जागीच मृत्यू झाला, तर लक्ष्मण गंभीर जखमी झाला. या अपघातानंतर परिसरात हळहळ व्यक्त होते. गरिबीवर मात करत पोटाची खळगी भरणाऱ्या वंदना यांचा असा दुर्दैवी अंत झाल्यानं संपूर्ण टाकळी हाजी गाव शोकसागरात बुडालं. अपघाताची माहिती मिळताच टाकळी हाजीचे माजी सरपंच दामूशेठ घोडे, माजी उपसरपंच गोविंद गावडे यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत त्यांना दवाखान्यात हलवलं. या प्रकरणी लक्ष्मण गयाभाऊ घोडे यांच्या फिर्यादीवरून शिक्रापूर पोलिसांनी टँकर चालक विश्वनाथ विष्णू ढमाले, राहणार कडूस, तालुका खेड, यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करून त्याला अटक केली.